10 एकर जागा, किंमत तब्बल 800 कोटी. सैफ अली खानच्या पतौडी पॅलेसचे फोटो पाहिलेत का? या चित्रपटांचं झालंय शूटिंग. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. मनसूर अली खान pataudi व अभिनेत्री शर्मिला टागोर यांच्या तीन मुलांचे नावं सबा, सोहा आणि सैफ अली खान अशी आहेत. वडिलांच्या निधनानंतर सैफला पतौडी पॅलेसचा वारसा हक्क मिळाला. या पॅलेसला इब्राहिम कोठी म्हणूनही ओळखलं जातं. सैफचे आजोबा नवाब इफ्तखार अली खान यांनी हा पॅलेस बांधला होता. हरियाणात 10 एकर जागेवर पसरलेल्या या पॅलेसची किंमत सध्या जवळपास 800 कोटी आहे. या पॅलेसचं बांधकाम 1935 मध्ये आर्किटेक्ट रॉबर्ट टॉर रसेल यांनी पूर्ण केलं होतं. 2005 ते 2014 या काळात हा पॅलेस नीमराणा हॉटेल्स समूहाला भाड्याने देण्यात आला होता. पण त्यानंतर सैफने करार पूर्ण करून हा पॅलेस स्वतःच्या ताब्यात घेतला. कुटुंबीय आता हे घर स्वतःसाठी वापरतात. याशिवाय चित्रपटाच्या शूटिंगसाठी भाड्याने देखील देतात. सैफच्या आलिशान राजवाड्यात 150 खोल्या आहेत. इंडिया टुडेशी काही वर्षापूर्वी संवाद साधताना सैफ म्हणाला होता, त्यांच्या आजीने त्याला सांगितलं होतं की या राजवाड्याचा कधीही हॉटेलमध्ये रूपांतर करू नका, कारण या पॅलेसचं ऐतिहासिक महत्त्व मोठ्या प्रमाणात आहे. परंतु अभिनेत्याच्या वडिलांना असं वाटलं की जर काळाबरोबर पुढे जायचं असेल तर या पर्यायाचा विचार करावा लागेल. सैफच्या पतौडी पॅलेसबद्दल सांगायचं झालं तर हा पॅलेस कोणत्याही शाही राजवाड्यापेक्षा कमी नाहीये. यामध्ये जवळपास 150 खोल्या आहेत, ज्यामध्ये 7 bedroom, 7 dressing room, royal dining room, billiard room याचा समावेश आहे. या पॅलेसमध्ये सगळ्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. सैफ अली खान व त्यांचे कुटुंबीय सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी एकत्र पतौडी पॅलेसमध्ये जातात. सध्या सैफ करीना व मुलांसह मुंबईत राहत आहे. अनेक बॉलिवूड चित्रपटांचं शूटिंग देखील सैफच्या पतौडी पॅलेसमध्ये झालं आहे. वीर ज़ारा, मंगल पांडे, मेरे ब्रदर की दुल्हन, गांधी, तांडव, ॲनिमल यासारख्या चित्रपटांचा यामध्ये समावेश आहे.